नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांना माफी कशी मागावी याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. चला तर मग भक्तांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भक्तांनो, जे सेवेकरी आहेत की दररोज बाळूमामांची सेवा करतात आणि आपल्याकडून कळत न कळत काहीतरी चुका होत असतात, तर त्या चुकीला माफी मामांना कशा प्रकारे मागायची हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपण दररोज बाळूमामांची सेवा करतो. बाळूमामांची सेवा कशी करावी हे तुम्हाला माहीतच असेल, मी त्यावर सुद्धा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे. बाळूमामांची सेवा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला बाळूमामांची सेवा कशी करावी हा व्हिडिओ सहजपणे मिळून जाईल. चला तर मग भक्तांनो, आपण आपल्या मुद्द्याकडे वळूयात. तर बाळूमामांना माफी कशी मागावी? मामांना सांगायचं की बाळूमामा, मी तुमचा एक साधा सेवेकरी आहे आणि मला तुमची जेवढी काही सेवा साधी माहीत आहे तेवढी सेवा मी तुमची मनाभावातून श्रद्धेने करत आहे. जर माझ्याकडून काही चूक झाली तर मला पदरात घ्या, माझ्या सेवेचा स्वीकार करा, माझ्या नैवेद्याचा स्वीकार करा. मी तुमचा एक साधा भोळा भक्त आहे, मी तुमचा एक साधा सेवेकरी आहे, मी तुमचंच लेकरू आहे, मी तुमचंच लेकरू समजून मला पदरात घ्या, अशी बाळूमामांना प्रार्थना करा आणि सांगा की बाळूमामा, सदैव माझ्या पाठीशी राहा, माझ्या हाकेला धावून या, सुखादुखामध्ये मला तुमचीच साथ पाहिजे, तुमच्याशिवाय माझं आयुष्य, माझं जीवन हे अशक्य आहे. जे काही माझ्या आयुष्यामध्ये होणार आहे, जे घडत आहे ते तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या कृपेमुळेच होत आहे, म्हणून मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडत आहे, जे काही घडणार आहे ते तुमच्यामुळेच आणि तुमच्या आशीर्वादामुळे घडत आहे. आणि बाळूमामा, तुम्ही माझ्यासाठी जे काही करणार आहात, जे काही करत आहात ते चांगल्यासाठीच करत आहात हे मला नक्कीच माहीत आहे. मी माझ्या स्वतःवर कमी विश्वास ठेवतो, पण माझ्या तनामनामध्ये फक्त बाळूमामाच हे नाव कोरलेलं आहे. अशा प्रकारे दररोज देवपूजा झाल्यानंतर बाळूमामांना माफी मागायची आणि अशा प्रकारची प्रार्थना बाळूमामाला करायची आणि आपल्या सुखाच्या क्षणामध्ये, दुःखाच्या क्षणामध्ये सतत बाळूमामांचं स्मरण करायचं. तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडणार नाही.
तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्हाला बाळूमामांचे सर्व काही सेवेचे नियम माहीत असूनसुद्धा तुम्ही काही चुका केल्या असतील तर तुम्हाला बाळूमामांना कशा प्रकारे माफी मागायची? तर बाळूमामांना सांगायचं की बाळूमामा, तुमचे नियम माहीत असूनसुद्धा मी चुकीच्या मार्गाने गेलो, तर मला पदरात घ्या, मी तुमचंच लेकरू आहे, यापुढे मी अशा प्रकारची चूक करणार नाही, मला काय शिक्षा द्यायची ती द्या, मी शिक्षा भोगायला तयार आहे. तसं तर बाळूमामा खूप प्रेमळ आणि दयाळू आहेत, शिक्षा तर लावणारच नाही, पण तुम्ही स्वतः शिक्षा भोगायची आहे. म्हणजे तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही शिक्षा म्हणून एखाद्या गोष्टीचा त्याग करायचा आहे. तर भक्तांनो, दररोज देवपूजा झाल्यानंतर अशा प्रकारे बाळूमामांना माफी मागायची आहे. माझ्या साध्या सेवेचा स्वीकार करा अशी बाळूमामांना विनंती करा. नक्कीच बाळूमामांची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. भक्तांनो, तुम्ही खूप नशीबवान आहात आणि तुमच्या आयुष्यामध्ये खरंच चांगले दिवस येणार आहेत. तुमचं आयुष्य अगदी वाऱ्याच्या वेगाने बदलणार आहे. हा बाळूमामांचा शब्द आहे समजा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे. भक्तांनो, तुम्हाला या चॅनलवरती बाळूमामांच्या कथा, बाळूमामांचे अनुभव, बाळूमामांचे जीवनचरित्र, बाळूमामांच्या सेवा कशा कराव्या याबद्दल संपूर्ण बाळूमामाचेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाळूमामांच्या सेवेचा अवश्य लाभ घ्या. तर भक्तांनो, ही छोटी माहिती होती पण खूप महत्त्वाची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.